कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये साधारण चौदा महिन्यापूर्वी आकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली होती तर तो आकस्मात मृत्यू नसून होणंच असल्याचे उघड झालेले आहे त्यामध्ये मा सविस्तर माहिती अशी की कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये आकस्मात मृत्यू क्रमांक चौवेचाळीस ऑबिक तेवीस अठ्ठावीस जून दोन हजार तेवीसमध्ये रोजी दाखल करण्यात आलेला होता त्यामध्ये मयत नामे अभिजित राजेंद्र सांबरे राणार राजरत्ननगर सिडको नाशिक तेथील होता त्याचा मृत्यू हा संशयास्पद झाल्याबाबत त्याच्या नातेवाईकांनी संशयदेखील व्यक्त केलेला होता त्या अनुषंगाने नाशिक क्राईम ब्रँच युनिट टूकडील पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना गोपनीय बातमीदाराबाबत माहिती मिळाली की सदरचा आकाशमात मृत्यू नसून हा खून आहे आणि तो, तो, तो आरोपीनामे प्रमोद जालिंदर रणमाळे याने केलेला आहे त्या अनुषंगाने पी श्री आय विद्याधर श्रीमनवार आणि ए पी आय समाधान हिरे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपले तपास कौशल्य वापरून सदरच्या आकाशमात मृत्यूच्या कागदपत्रांचे अवलोकन करून ता तांत्रिक विश्लेषण करून आणि गोपनीय बातमीदार मिळवलेल्या माहितीच्या आधारे प्रमोद जालिंदर रणमाळ यास ताब्यात घेतले आणि त्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सदरच्या खुनाची कबुली दिली असून हा चौदा महिन्यानंतर खून उघड झालेला आहे त्या त्या अनुषंगाने आज दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन येथे भारतीय दंडसंहिता तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपासाकरता आरोपी नामे प्रमोद जालिंदर रणमाळे यास कोपरगाव तालुका पोलिसांच्या ता त्या ताब्यात देण्यात आहे यामध्ये घटनेच्या दिवशी आरोपी आणि मयत यांनी सोबत मद्यप्राशन केले त्यासोबतच त्यांचे यापूर्वीचे जे आर्थिक देवाणघेवाणीवरनं वाद झालेले होते ते विकोपाला गेले त्यातून त्यांनी हा खून केला आणि खून केल्यानंतर मयताचे प्रेत हे कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हर्दीत टाकले साधारण अजून काही आरोपी मिळण्या सगळे यामध्ये बाकीचा सविस्तर तपास अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुका पोलीस करतील